नमस्कार <clears throat> शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. आता आज आम्ही तुम्हाला नमो शेतकरी योजनेबद्दल माहिती देत आहोत आणि कधी हा हप्ता जमा होणार आहे ही माहितीसुद्धा या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर चला सुरू करूया. मंडळी, नमो शेतकरी योजनेचा हप्ता या तारखेला येणार आहे. ती म्हणजे तारीख वेळ ठरली. नमो शेतकरी योजना महाराष्ट्रात शेतकरी राज्य शासन सुरू केलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही आर्थिक मदतीचा एक महत्त्वपूर्वचा स्रोत बनली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 3 हप्त्यात आर्थिक सहायता देण्यात येत आहे. सध्या शेतकऱ्यांना या योजनेचा 8व्या हप्त्याची उत्स्फूर्त प्रतीक्षा आहे. केंद्र सरकार की योजना किसान योजना आणि यामध्ये 8वा हप्ता कधी मिळणार, कोणत्या कारणामुळे हप्ता अडकून राहिला, एक शेतकऱ्यांनी कोणत्या बाबीची काळजी घ्यावी याबद्दल स्तरकृती चर्चा करू. महाराष्ट्रातील लाखो शेतकरी सध्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजना 8व्या हप्त्याची प्रतीक्षेत आहे. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा अपडेट समोर आला आहे. तो म्हणजे केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी PM किसान योजना 21वा हप्ता 19 नोव्हेंबर रोजी वितरित केला आहे. PM किसानचा हप्ता जमा झाल्यानंतर लगेच नमो शेतकरीचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न राज्यातील शेतकरी विचारत आहेत. या दोन्ही योजना एकमेकांवर अवलंबून असल्याने त्यांच्या हप्त्याचा वितरणाचा कालावधीही जोडलेला असतो. नमो शेतकरी आणि PM किसानचे गणित सांगायचे म्हणजे मंडळी, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही केवळ केंद्र सरकारच्या PM किसान योजनेसाठी पात्र असलेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठीच लागू आहे. त्यामुळे राज्य सरकारचा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया PM किसानचा हप्ता जमा झाल्यावर सुरू होते.
वितरण प्रक्रिया कशी चालते? PM किसान हप्ता. सर्वप्रथम केंद्र सरकार PM किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करते. उदाहरणार्थ, 19 नोव्हेंबर 2025. <clears throat> 2 नंबर, पात्र यादीची मागणी. PM किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर राज्य सरकार PM किसानचा पोर्टलवरून नमो शेतकरी योजनेसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांची अद्ययावत यादी मागते. निधी मंजूर आणि GR यादी प्राप्त होताच पात्र शेतकऱ्यांसाठी आवश्यक असलेला निधी राज्य सरकार तत्काळ मंजूर करते आणि निधी वितरणासाठी एक विशिष्ट शासकीय निर्णय GR जागा केंद्र सरकार काढते. खात्यात जमा. शासकीय निर्णय GR झाल्यानंतर साधारणपणे 15 दिवसाच्या आत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतो. आता आठवा हप्ता कधी मिळणार? महत्त्वाचा अंदाज तुम्हाला सांगतो मंडळी मी आता. PM किसानचा हप्ता 21वा 19 नोव्हेंबर 2025 रोजी वितरित झाल्यावर राज्य सरकारची प्रक्रिया सुरू होईल. सध्याची प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी लागणारा वेळ आणि शासकीय कामाचा वेग पाहता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात डिसेंबर महिन्याच्या 20 तारखेपर्यंत जमा होऊ शकतो, असा महत्त्वपूर्णच आताच एका बातमीवर दिलेला आहे. हा अंदाज केवळ तात्पुरता वेळेनुसार व्यक्त केलेला आहे. तरी शेतकऱ्यांनी पुढील काही दिवसातच आपलं बँक खात्यावर लक्ष ठेवावे. ही माहिती जास्तीत जास्त बांधवापर्यंत नक्की शेअर करा आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्रायबर आणि लाईक करा. धन्यवाद मंडळी.